फणसाची लागवड फायदेशीर आहे का? चला जाणून घेऊया. पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. जगातील सर्वात मोठ्या फळांमध्ये फणसाची गणना केली जाते. विशेष म्हणजे ही फळं आठ ते दहा महिन्यात ग्राफ्टिंगसाठी तयार होतात. एकदा पीक लावलं की शेतकऱ्यांना या रोपातून अनेक वर्ष नफा मिळू शकतो. कृषी क्षेत्रातील जाणकार लोकांच्या मते फणस लागवडीसाठी कोरडं हवामान सर्वात योग्य असतं. फणस लागवड करण्यासाठी आपल्या राज्याचं हवामान अनुकूल मानलं जातं. या फळाची लागवड डोंगर, पठार अशा ठिकाणी सुद्धा करता येते. फणस लागवड केल्याच्या सुरुवातीपासूनच रोपांना पाणी देणं आवश्यक असतं. या फळाला उन्हाळा आणि हिवाळ्यात दर पंधरा दिवसांच्या अंतरानं पाणी लागतं. भाजीसाठी वापरल्या जाणाऱ्या मध्यमवयीन फळांची देठ गडद हिरव्या रंगाचा, लगदा कडक आणि गाभा मऊ असताना काढणी करावी. याशिवाय जर तुम्हाला फणसाच्या पिकलेल्या फळांचं उत्पादन घ्यायचं असेल तर ते फळ लागल्यानंतर सुमारे शंभर ते एकशे वीस दिवसांनी तोडलं पाहिजे. जर फणसाची मोठ्या प्रमाणावर लागवड केली तर शेतकऱ्यांना वर्षाला आठ ते दहा लाखांचा नफा सहज मिळू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा.